चंद्रकोर असो, नऊवार असो, दहावार असो, येवला पैठणी असो, कांजीवरम असो, धर्मावरम असो, ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय, वन स्टॉप शॉप म्हणजे Kesaria Textile Company, जिथे तुम्हाला साड्यांचं माहेरघर भेटणार आहे. तर मंडळी, वाट कोणाची बघताय? लवकर या सुरतला. फार नंतर अपलोड केला आहे. तर अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या. कलेक्शन, सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. हेतू एकच आहे की तुमचा ग्राहक सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे, तुमचे कस्टमर सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर मराठमोळ्या साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे सुंदर बुट्टा कलेक्शन तुम्हाला सिल्क साड्यामध्ये भेटणार आहे. रिच पल्लू येणार आहे. कॉन्सेप्ट जर बघितला, बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारचं सिल्क साड्यांचं माहेरघर सुरतमध्ये लोकेटेड, गुजरातमध्ये. आणि त्या कंपनीचं नाव आहे Kesaria Textile Company. आणि मित्रांनो, इथे आपण जर बघितलं तर फक्त 315 पासून तुम्हाला साड्यांचं सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे. आणि म्हणून जर तुम्हाला सिल्क साड्यांचं, पैठणी साड्यांचं, नऊवार साड्यांचं, चंद्रकोर पैठणींचं सुंदर कलेक्शन हवं असेल तर एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या आणि बघा, एवढं सुंदर सुंदर आकर्षक अशा साड्या तुम्हाला भेटणार आहे आणि त्या सुद्धा रिझनेबल प्राइस मध्ये. आणि मित्रांनो, प्रोडक्ट जबरदस्त असेल तर रिझल्ट सुद्धा तुम्हाला जबरदस्त भेटणार आहे. का? कारण कंपनी जबरदस्त आहे, प्रोडक्ट जबरदस्त आहे, त्यामुळे बेनिफिट सुद्धा जबरदस्त राहणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात कॉन्ट्रास्ट पल्लू, त्याचबरोबर कॉपर जरीमध्ये गोल्डन जरीचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि एवढे सुंदर सुंदर कलेक्शन, सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. हेतू एकच आहे की तुमचा ग्राहक सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे, तुमचे कस्टमर सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रोडक्ट एवढे मस्त मस्त प्रोडक्ट आहे मित्रांनो. बघा, आता ही साडी तुम्ही बघू शकतात, किती मस्त अशा प्रकारचं मल्टीपर्पज बुट्टे दिलेले. बॉर्डर तुम्ही कॉपर जरीची पाहू शकतात, पदर तुम्ही पाहू शकतात, फारच आकर्षक अशा प्रकारचे दिले. म्हणजे साडी पाहताच तुमच्या कस्टमर सांगेल की दादा, एवढ्या सुंदर सुंदर साड्या आणतात तर कुठून? तर तुमचं उत्तर एकच राहणार आहे की Kesaria Textile Company, जिथे तुम्हाला जशा प्रकारच्या साड्या हव्या आहे, तुम्हाला कांजीवरम हवी, तुम्हाला नऊवार हवी, तुम्हाला येवला पैठणी हवी, जशा प्रकारचं रेंज हवी, जशा प्रकारचं कलेक्शन हवंय, सर्व कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आता ही साडी तुम्ही बघू शकतात, जॉर्जेट फॅब्रिक वरती रिच पल्लू तुम्हाला भेटणार आहे. सुंदर अशा प्रकारचं सिल्वर जरी बुट्ट्याचं काम येणार आहे. बॉर्डर जर बघितली तर वाव, what a collection. तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला हवंय तर एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या आणि बघा, सिल्क साड्यांमध्ये एवढं सुंदर सुंदर वाव वाव कलेक्शन भेटणार आहे. तर तुम्ही सांगू शकतात की तुमचा व्यवसाय इथून तिथपर्यंत जायला जास्त वेळ लागणार नाही. का? कारण मित्रांनो, प्रोडक्ट बोलता है, कंपनी बोलती है. तर अशा विश्वसनीय कंपनी बरोबर कनेक्ट व्हा, व्यवसाय जबरदस्त करा, ग्राहकांना आकर्षित करा आणि मार्जिन डबल करा. तर अशा प्रकारचा व्यवसाय तुम्हाला भेटणार आहे. 25,000 लावून तुम्ही लाख कमवू शकतात, लाखो लावून तुम्ही करोडो कमवू शकतात. अशा प्रकारचं कलेक्शन, अशा प्रकारची कंपनी जी सुरतमध्ये लोकेटेड आहे. आणि कलेक्शन असे असले तर सांगायची गरज नाही, तुमचा व्यवसाय बल्ले बल्ले होणार आहे मित्रांनो. तर लवकर तिकीट काढा सुरतचं आणि या इथे बघा की अशा प्रकारचं फॅन्सी सिल्क साड्यांचं कलेक्शन तुमची वाट बघत आहे. कारण मित्रांनो, स्टॉक आउट झाल्यावर मला सांगू नका की दादा तुम्ही व्हिडिओ फार नंतर अपलोड केला आहे. तर अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे सिल्क साड्यांचे जे कलेक्शन्स आहे ते पूर्ण सुरतमध्ये तुम्हाला भेटणार नाही. का? कारण स्वतः बनवतोय त्यामुळे मार्जिन डबल. असा कलेक्शन ह्या रेटमध्ये कोणीही देणार नाही. का? कारण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जी कंपनी स्वतः 48 वर्षापासून मार्केटमध्ये रन करते, एवढी मेहनत करते, तर ते कलेक्शन दुसरं कोणीही बनवू शकणार नाही. म्हणून एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा तुम्ही. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की माइंड पॉझिटिव्ह ठेवा, कारण तुमचा माइंड पॉझिटिव्ह असेल तर तुमचा व्यवसाय पॉझिटिव्ह होणार आहे आणि तुम्हाला बॅक सपोर्ट Kesaria textile company देते. तुम्हाला व्यवसाय संबंधी तुम्हाला माहिती हवी ती तुम्हाला इथून भेटणार आहे. म्हणजे जे पण तुम्हाला नॉलेज हवी ती सर्व एव्हरीथिंग तुम्हाला मदत केसरिया टेक्सटाईल कंपनी देणार आहे. आणि इथे चंद्रकोर असो, नऊवार असो, दहावार असो, येवला पैठणी असो, कांजीवरम असो, धर्मावरम असो, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, वन स्टॉप शॉप म्हणजे केसरिया टेक्सटाईल कंपनी, जिथे तुम्हाला साड्यांचं माहेरघर भेटणार आहे. तर मंडळी, वाट कोणाची बघताय? लवकर या सुरतला आणि बघा एवढे छान छान कलेक्शन, एवढे सुंदर सुंदर पॅटर्न. आणि सर्वात मोठी गोष्ट, बारकोडेड असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. का? कारण केसरिया टेक्सटाईल कंपनी जे बोलते ते तुम्हाला देते. बाहेर सारखं काम नाही की दाखवायचं काही द्यायचं काही काम, ते नाही मित्रांनो. विश्वास हा एकदा बनतो आणि जिथे विश्वास तुटला तिथे व्यवसाय तुटला. म्हणून एकदा तुम्ही केसरिया टेक्सटाईल कंपनीवरती बिलीव्ह करून बघा, ट्रस्ट करून बघा. मी तुम्हाला गॅरंटी देतो की अशा प्रकारचा कलेक्शन, अशा प्रकारचा माहोल, अशा प्रकारच्या पॅटर्न पूर्ण सुरतमध्ये तुम्हाला कोणीही देणार नाही. का? 48 वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो, 1-2 वर्षाचा नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट, आमचे ऑनर असो, आमची टीम असो, आमचं पूर्ण मॅनेजमेंट असो, A to Z information, A to Z मदत तुम्हाला इथून भेटणार आहे. त्यामुळे कुठे यायचं आहे? Kesaria textile company. Address माहिती नसेल तर नोट करून घ्या. Kesaria textile company, B block, 3031-32, first floor, ring road, Kamela Darwaja. तर इथे यायला विसरू नका.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.